मध्ये तीन गाड्या वळ्या करा, बैल उभी करा. सतरा खालती आहे, चोवीस वाले गाड्या झुपून तयार राहायचं, वेळ लावायचा नाही, कारण घड्यात पावणे एक वाजला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, एक सुट्टीलाच बाद झाली आणि इकडं आता दोघात लढत चालू आहे. इकडं आड्याला पळतायत संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा साई आणि त्यांच्यासोबत रायफल. अतिशय सुंदर आणि बारक्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा हिंद केसरी साई या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं बारीक ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा आणि बाबू पैलवान चंचळीकरांचा साई पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आरोही पंकज गाडगे, विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.